नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची कोंडी, सगेसोयरे कायद्यावरून OBC विरुद्ध मराठा. सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. राज्यातील सत्ताधारी ना भूतो ना भविष्यती अशा अडचणीत फसलेला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची चांगलीच कोंडी झालेली आहे. कोणाला कडेवर घ्यावं आणि कोणाला कडेवरून उतरावं या द्वैत सरकार अडकलं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची मोठी कोंडी झाली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकार कात्री सापडले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं आहे. राज्य सरकारने जरांगेच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं. जरांगेंनी सरकारला 13 जुलैची डेडलाईन दिली आहे. जरांगे पाटलांच्या सरकारकडे मागण्या काय? मराठ्यांना ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्या. कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच्या सगेसोयऱ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. ज्या थेट नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्याकडून शपथपत्र लिहून घ्या आणि कुणबी प्रमाणपत्र द्या. मराठा आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका, केल्यास मराठा आरक्षणाच्या जागा राखीव ठेवा. कोर्टातून आरक्षण मिळेपर्यंत समाजाच्या मुलामुलीसाठी 100% शिक्षण मोफत करा. आंतरवालीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्या, अशा मागण्या मनोज जरांगे पाटील यांनी केल्या आहे. राज्य सरकारने मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिल्यानंतर उपोषण सोडलं. मात्र आता या मागण्याविरोधात ओबीसी समाज रस्त्यावर उतरला आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासाठी ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके उपोषणावर बसले आहेत. आंतरवाली सराटीच्या वेशीवर लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे. हाकेंच्या समर्थनार्थ आक्रमक झालेल्या ओबीसी बांधवांनी रस्त्यावर उतरत रस्ता रोको केला आहे. ओबीसी आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याचा सनसनाटी आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तर सरकार मराठा समाजाचे लाड करत असून ओबीसीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला आहे. मात्र यात पंचायत झाली आहे ती राज्य सरकारची, कारण दोन्ही बाजूचे आंदोलक सरकारवरच घसरले आहेत. राज्य सरकारची कोंडी झाली आहे. सगेसोयरे कायदा केल्यास त्याला ओबीसीचा विरोध आहे. सगेसोयरा कायदा न केल्यास मराठा समाजाने आंदोलनाचा इशारा दिला आहे. मागण्या मान्य करण्यासाठी जरांगे पाटलांची सरकारला 13 जुलैची डेडलाईन दिली आहे. मागण्या मान्य न झाल्यास विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा मोठा फटका सत्ताधाऱ्यांना बसला आहे. तर दुसरीकडे ओबीसींचं मत गमावण्यात धाडस सत्ताधारी करणार नाहीत. त्यामुळं सरकार म्हणून यातून कसा सुवर्णमध्य काढणार, कसा समतोल राखणार हेच सध्याचं चित्र समोर दिसत आहे. यामुळे सरकारपुढे मोठं आव्हान आहे. याबाबत तुमचे मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.